हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्यांना गुड आफ्टरनून. दुपारचं आहे ताईंनो, आज आहे सोमवार, तर दुपारचं चाललेलं आहे माझ्या इकडं चपात्या, कारण आज मिस्टर दुपारी जेवायला येणार होते, मग सकाळी काही डब्बा नव्हता आणि आज काहीतरी स्कूलमध्ये पण आदिती अनुष्काच्या ट्रेनिंग कसलं तरी होतं टीचरांचं, त्याच्यामुळे आज सोमवारीसुद्धा त्यांना सुट्टी होती. आता शनिवारचा अर्धा दिवस, रविवारी सुट्टी, मंगळवारी सुट्टी, डोकं घरात उठायची वेळ आलेली आहे. तर आज सोमवार, मग त्या दोघी घरीच होत्या आणि मग त्याच्यामुळे काय सकाळी नाश्ता पण नाही केला, कारण सकाळी चहा टोस्ट वगैरे असं खाल्लं आणि मग सगळा घरातलं थोडीफार साफसफाई सगळं करायचं चाललेलं आहेच. तर ते पण करत करत स्वयंपाक इकडे तर मटकीची पातळ रस्सा भाजी केलेली आणि त्यात असं एकच जर मटकीचं रस्सा भाजी केली आणि घरात जर फरसाणा असेल आणि नुसत्या चपात्या लाटल्या तर पोटभर सगळेजण खातात, अजिबात भात वगैरे लागत नाही. मस्त कांदा लिंबू चिरला बारीक की ते मिसळ केल्यासारखे खातात. पाव ब्रेड नसली तरी चालेल त्याच्याबरोबर, अगदी मिसळसारखंच ते चपाती म्हणून खातात. मग म्हटलं चला सगळं बाकीचं सकाळी झालेलं, फक्त माझ्या चपात्या लाटायच्या राहिलेल्या. तर चपाती लाटताना बघा ताईंनो, प्रत्येक वेळी वेगवेगळी चपाती मी लाटून ट्राय म्हणजे करत असते कधी कधी अशी जर निवांत. आता दुपारी चपात्या करते त्याच्यामुळे ना असं वेगवेगळं ट्राय करते. तर आता मी तुम्हाला इथे घडी दाखवली बघा, अगदी छोटीशी चपाती आधी लाटून घेतली आणि चपातीच्या अर्ध्या भागावरती तुम्ही बघितलं जसं व्हिडिओमध्ये तसं अर्ध्या भागावरती ना घडी मारून घ्यायची आणि आपण जशी घडीची चपाती करतो ना तशी करायची. तशा पद्धतीने जर तुम्ही घडीची चपाती केली ना तर लगेच टम्म फुगते आणि ना अशी म्हणजे आपण करतो बघा समोशाचा आकार एकावर एक येतं, तर ते जसं की सांगितलं मागं सरून घ्यायची, खूप छान अशी होते बघा या पद्धतीने. हे बघा, तर अशा पद्धतीने घडीची चपाती ट्राय करून बघा, इतकी चपाती टम्म फुगते ना. आणि ना इथे तुम्हाला मी आता कसं फास्ट केलंय म्हणून तुम्हाला तसं वाटतं की अगदी कशी तर चपाती लाटलेली नाही, व्यवस्थित काठात चपाती मी लाटून घेतलेली आहे. आणि जसं की म्हटलं निवांत वेळ असेल तेव्हा मी वेगवेगळे चपातीचे प्रकार ट्राय करत असते, कशी फुगते कशी नाही. तशी तर डेली माझी चपाती फुगतेच बघा. आता जी काही तुम्हाला पद्धत दाखवली त्या पद्धतीने चपाती बघा लगेचच फुगते. आणि एक आहे पद्धत ती मोदकासारखा आपण करतो ना तशा टाईपमध्ये, ती पण चपाती अगदी टम्म फुगते. पण आमच्या घरात तसली चपाती पसंत केली नाही जात, म्हणजे त्याला काय पदर वगैरे सुटत नाहीत अजिबातच. आम्हाला अशी पदर सुटलेली चपाती आणि पातळ चपाती, ती पण अशी गवळी भाजलेली अशी आमच्यात सगळ्यांना म्हणजे मुलांना सगळ्यांना मिस्टरांना तशीच चपाती लागते. जाड जास्त भाजलेली आणि ती अजिबातच घडी नसलेली तशी चपाती नाही आवडत. तर इकडे बघा ह्या घडीच्या चपात्या केल्या आणि तीसुद्धा तुम्हाला दाखवली मी चपाती कशी करायची. तर नाही ती एक दोन मी केल्या, पण नाही आवडत नाही म्हटल्यानंतर मग मी ती करतच नाही. कारण ते काय होतं ना, मोदकासारखे ह्याची चपाती केली ना त्या घडीची, ती फक्त अशी मधी टम्म फुगते, त्याला मधी पदरच नसतो. मग ती अशी चपातीच खाल्ल्यासारखं, म्हणजे आपण चपाती तोडली की त्याला कशा घडीच्या चपातीला लेयर्स येतात तसं नसतं. त्याच्यामुळे मग ती नाही आवडत, पण त्यांना एक टम्म चपाती फुगते. काय नवीन ज्या कोणी ताई असतील किंवा नवीन लग्न झालेल्या मुली वगैरे असतील त्यांना कशीही चपाती लाटली तर फुगतच नसेल, किंवा काही जणींचा असा हात बसलेला असतो की कशीही चपाती लाटा तर ती फुगते आणि मऊसूद होते. तर इकडे बघा अशा पद्धतीने सगळ्या चपात्या वेगवेगळे प्रकार तुम्हाला मी करून दाखवले. तर आता दुपारची वेळ झाली, नंतर सगळ्यांची जेवणं भांडी वगैरे झाली आणि बरीच साफसफाई झाली. आणि इतकं गरम होतंय ताईंनो, इतकं आभाळ भरून आलेलं ना रात्री. शेवटी मी कपडे सगळ्याचे म्हणजे मी आंघोळच केली तिन्हीसांच्या वेळेला. आणि आता तिन्हीसांची वेळ झाली, संध्याकाळचं दिवा बत्ती वगैरे झालं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टायमिंगसुद्धा झालेलं. इतकं अतिशय आभाळ भरून आले ताईंनो ह्या टाईमला. आणि संध्याकाळी तर असं श्वासच घ्यायला येईना असं झालेलं आहे. म्हणजे उन्हाळ्यात कसं होत होतं ना एप्रिल मेमध्ये, असं एकदम वातावरण झाले. तर ते कशामुळं झाले ना, म्हणजे काय परतीचा पाऊस तर पडला, भरपूर पडला, पण काय समजे ना ते गरमी अशी वाढली ना खरंच इतकं कसं तरी असली गरमी म्हणजे ना असं उमासा येतोय त्या गरमीने, असं म्हणजे श्वास पुरत नाही असं. तर दिवाबत्ती वगैरे झाली, काय झालं तरी आपल्या गृहिणीला काय पर्याय नसतो, ते किचनमध्ये यावंच लागणार आहे, सगळ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न तो करावाच लागणार आहे. तर आता इकडे मी जी काही दुपारी सकाळी पण भांडी घासली, दुपारी पण घासली आणि अजून थोडी सिंकमध्ये पडलेली आहे, तर ती अशी परातीतच घासलेली होती. तर ती सगळीच भांडी आता मांडून घेते, कारण ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झालेली आहे आणि 5 वाजताचा चहा पाणी सगळं झालेलं आहे, दूध वगैरे गरम झालेले आणि थोडीशी चहा पाण्याची भांडी राहिलेली आहेत ना तीसुद्धा घासून घेते. खरं तर मी शक्यतो करून दिवाबत्तीच्या आत घरं झाडणं, थोडीशी काय भांडी असतात ते सगळं क्लीन करते. पण कसं डबे वगैरे स्कूलमधनं येतात, जसं की आज आदिती अनुष्का घरीच होते त्यामुळे त्यांचे डबे वगैरे नव्हते आणि दुपारी सगळी टोटल भांडी घासलेली, मग हे अगदी थोडीशी राहिलेली म्हणून ती राहिली, पण ती पण स्वयंपाक करायच्या आधी सगळी घासून घेतली. फक्त काय चहा पाण्याची भांडी, आदिती अनुष्कानं दूध वगैरे पिलेलं ते पण ग्लास पाणी पिलेलं, तर ती हातासरशी 4-5 भांडी घासून घेतली. नंतर काय होतं ना, असं आपण भांडी ठेवत गेलो ना थोडी थोडी थोडी, ऐन मग स्वयंपाक झाला की तो गराडा ढिगारा नको वाटतो, म्हणजे का नाही त्याच्यापेक्षा असं वाटतं ही 4-4 भांडी घासून ठेवलेली साईडला बरी, कारण संध्याकाळी खूप मग वेळ होतं, मग नकोच वाटतं. म्हणून म्हटलं चला तर संध्याकाळचं रुटीन असं ठेवलं ना तर ते आपल्याला पण बरं पडतं. तर सगळे भांडी वगैरे झाले, हातासरशी लगेच ओटा पुसून घेतला आणि आज मी बऱ्यापैकी किचन क्लीन करून घेतलेलं आहे. तर उद्या पण आहे किचन म्हणजे क्लिनिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला नंतर येतील. तर आता संध्याकाळची वेळ म्हणजे स्वयंपाकाची, तर स्वयंपाक काय करायचा असं चाललेलं होतं. तर मिस्टरांचा फोन आला होता की दुपारी लेट जेवल्यामुळे ना सगळीच आम्ही, आणि ते हेवी झालं ना मटकीचं कालवण वगैरे हे फरसाण वगैरे खाल्ल्यामुळं ते म्हणत मला जेवणच नको संध्याकाळी. मग आम्हाला तर भूक लागते, आम्ही काय एकदम असं आपण खात नाही, संध्याकाळचं जेवण लागतं. मग काय करायचं म्हणून म्हटलं चला थोडीशी दुपारची कणिक शिल्लक होती, अगदी 2 चपात्याचीच कणिक शिल्लक होती आणि म्हटलं डाळ भात लावूया म्हणजे खातील. आणि नंतर मग ठरलं की नाही शिळी कणिक आहे तर आपण आज चकुल्या करूया. तर तुमच्याशी नवीन रेसिपी ताईनो करते, काय माहिती तुमच्या इकडं करतात नाही करतात, पण आमच्या इकडं तर करतात. तर कुकर पहिल्यांदा लावून घेते, तोपर्यंत इकडे बघा संध्याकाळचं ना असं देवाऱ्याचं किंवा देवाऱ्याचा कोपरा एकदम उजळ आणि छान दिसत असतो, सारखं त्याच्याकडे बघावं असं वाटतं, छान वाटतं. तर आता इकडे पहिल्यांदा डाळ भाताचा कुकर लावून घेते, कारण ना चकुल्या करायच्या म्हटलं की डाळ लागते. तर तुमच्या इकडे तो पदार्थ केला जातो का तेही मला तुम्ही सांगा कमेंट करून, कारण आमच्या इकडं केला जातो. पण मी इतका वर्ष झालं व्हिडिओ करते पण एकदाही मला तुमच्याशी चकुल्याची रेसिपी शेअर करता आली नाही, ती मी आज करते. खूप छान, खूप टेस्टी लागतात, मस्त लागतात. आणि ना तुरीची आणि थोडी मसुराची डाळ मी मिक्स केली, कारण तुरीची डाळ संपलेली होती. खरं तर नुसती तुरीचीच घालतात, पण ते एक. आणि आता इथे कारली काढलेली आहे, तर कारलं मला उद्या सकाळी करायचं आहे, पण मी कधीही कारलं करायचं असेल ना उद्या सकाळी तर आदल्या दिवशी रात्री ते छान चिरून स्वच्छ धुवून मऊ पाण्यात म्हणजे असं वाफवून घेते, शिजवून घेते सरळ. म्हणजे सकाळी काय होतं ना त्यात मसाला भरला की बरोबर म्हणजे फोडणी देतात. तर एका ताईंची कमेंट पण होती की भरलं कारलं जे आहे त्याची रेसिपी दाखव, तर ठीक आहे म्हटलं उद्या दाखवते. तर इकडे बघा अशा पद्धतीने म्हणजे वांगा आपण चिरतो ना तशा पद्धतीने कारलं चिरून घेतलेलं आहे. पाव किलो कारली होती, सगळीच चिरून घेतलेली आहे. छान होतं असं शिजवून ठेवलं की नाही, आणि रात्री कारलं चिरलं की ते दुसऱ्या दिवशी कडूही त्याची भाजी होत नाही, त्याच्यामुळे आत्ताच ते चिरून घेतलं. काही जण त्याच्यात बिया ठेवतात, म्हणजे गोल कापतात आणि बिया ठेवतात, कारण मी आत्ता सध्या पितृपक्षातल्या बऱ्याच रेसिपी कारल्याच्या बघितल्या तर बऱ्याच जणांनी ना त्यातल्या बिया तशाच ठेवतात आणि ते तसंच परततात, पण मी मात्र बिया काढते. तर इकडे बघा सगळ्या अशा पद्धतीने बिया काढून सगळं कारलं या पद्धतीने चिरून घ्यायचं. काय काय गोष्टी अशा असतात ना बेसिक, आपल्याला जर उद्या सकाळी म्हणजे ज्यांची गडबड नसते ते सकाळी शिजवू शकतात, पण आता ज्यांची डब्याची गडबड असते त्यांना म्हणजे नाही ते शिजलं जात नाही किंवा होत नाही, मग चटकन फोडणीला दिलं की नाही वातड होतं, शिजायला वेळ जातो. त्याच्यापेक्षा असं शिजवून घ्यायचं, छान होतं. स्वच्छ कारलं धुतलं. आता बघा पाणी म्हणजे कारलं बुडवलं एवढं त्यात पाणी ठेवलं आणि मोठं मीठ घातलेलं आहे. कधी कधी काही गोष्टींना मोठं मीठ घातलं ना तर छान टेस्ट येते. तर आता हे उकडायला ठेवलं, एक 10च मिनिटांनी बघा चांगलं उकळलं, म्हणजे उकडलं ते आणि मऊ असं हाताला अगदी मऊ लागतं या प्रमाणात ते उकडून ठेवलेलं आहे. आणि गॅस पण बंद करून घेतला. तोपर्यंत आता माझं एक वाटण संपलेलं होतं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझ्या रोजच्या रेसिपीमध्ये तुम्ही पाहता की माझं लसूण खोबरं कोथिंबिरीचं वाटण असतं, तर खोबरं शिल्लक नव्हतं म्हणून हा म्हणजे तो खोबऱ्याचा किस असतो ना तो आणला होता मी गणपतीत काहीतरी करायचं म्हणून, तर तोच आता वापरते. तर सगळ्यात पहिल्यांदा आलं लसूण आणि कोथिंबिरीचं वाटण करून घेते. जर खोबरं असतं तर खोबरं बारीक चिरून आधी खोबरं वाटून घ्यायचं, नंतर मिक्स. पण आता हा काय खीसच आहे, छान आहे बरं का, कोकोनट फ्लेक्स काहीतरी ह्याला म्हणतात, तर छान आहे. आणि ते पण आता घालते आणि त्याचं वाटण करून घेते, कारण हे वाटण असल्याशिवाय ना मला हे होत नाही. आणि ह्या टाईमला आदिती अनुष्का ना त्यांचा ऑनलाईन क्लास चालू असतो त्यांना 7:15 ते 8:45, तर त्या तिकडं बसलेल्या असतात. मग माझा स्वयंपाक त्या वेळेत परफेक्ट म्हणजे होत जातो. आणि अशी एखादी गोष्ट राहिलेली असती, शेंगदाण्याचं कूट वगैरे, मग ते जर केलंच नसेल मी तर करून घेते. तर या पद्धतीने बघा झालेलं आहे. तर ना फडफडीत झालेलं आहे. आता कसं झालं आहे, थोडा लसूण जपून वापरावा लागतोय. कोथिंबीर सगळं स्वस्त आहे, पण लसूण इतका महाग आहे. एकतर पालेभाज्यांना वगैरे लागतो, आलं लसणाच्या पेस्टला लागतो, त्याच्यामुळे लसूण अगदीच जपून वापरावा लागतोय. त्याच्यामुळे थोडं फडफडीत झालं आहे आणि बहुतेक ते खोबऱ्याचा चुरासा एकदम कोरडा आहे ना, म्हणून पण लसूण खोबरं असं फडफडीत झालं आहे. आणि नेहमी मी त्यात असं एका चमचा छोटा ठेवते, जेणेकरून रोजच्या रोज स्वयंपाक करताना किंवा भाजीत ते टाकताना वाटताना एक चमचा टाकलं म्हणजे एक ते हेच असतं, आपलं प्रमाण असतं, त्या पद्धतीने आपण टाकत राहतो. तर बघा ते सगळं काढलं हातासरशी लगेचच किचन ओटासुद्धा क्लीन करून घेते. जे काही होत असेल तसं किचन ओटा मी क्लीन करत राहते. आणि सोललेला लसूण आणि थोडीशी कोथिंबीर होती ती एका डब्यात भरली आणि ती पण ठेवली. आणि जे काही ते खोबऱ्याचा किस आहे ना, तो मी जसं पॅकेट फोडलं आहे ना तसं ते मी फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे, कारण ते चांगलं राहावं. जर नाही वापरलं गेलं तर आता निदान दिवाळीत तरी ते उपयोगी येईल, कारण खूप महाग असं वाया जायला नको म्हणून. तर आता इकडे मी बघा कुकर झाला, कुकर काढला आणि मस्त रेसिपी दाखवते तुम्हाला चकुल्यांची. तर जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि जिरे मोहरी चांगले तडतडले की इथे टाकलेलं आहे ताजं लसूण खोबरं. जेव्हा आपण डाळीची आमटी, डाळीचा कोणताही प्रकार करू दे, ताजं लसूण खोबरं वापरायचं म्हणजे छान खमंग वास येतो फोडणीला. थोडीशी हळद टाकली आणि अगदी थोडीशी चटणी टाकली, कारण ना आदिती अनुष्काला खूप जास्त प्रमाणात आणि मलासुद्धा चकुल्या आम्ही आवडीनं खातो, आम्हाला सगळ्यांना आवडतात. मग थोडीशी चटणी टाकली म्हणजे त्या पोटभर खातात. आणि इकडे बघा अशी पटकन डाळ त्याच्यात टाकायची आणि डाळीवरती मी असं नेहमी आमटीला फोडणी देताना झाकते, कारण एक स्मोक असतो ना, एक ती वाफ ती त्याच भाजीत राहते, त्या भाजीत चव. आणि जितकं हवं तितकं पाणी घाला. तर तुमच्या इकडं हा पदार्थ केला जातो का? आमच्या इकडं हा आवडीने केला जातो आणि आठवड्यातनं एकदा तर चकुल्या ह्या होतातच, म्हणजे इतक्या जास्त आवडतात लहान मुलांना. बघा बिना चटणी टाकता वरणातल्या नुसत्या केल्या ना तरीसुद्धा चालतात. तर आता ना जी काही आमटी फोडणीला टाकली ती छान अशी उकळलेली होती आणि इकडे हे घेतलेलं आहे, म्हणजे मी कणिक जी सकाळचीच राहिलेली होती म्हणून तर चकुल्याचा आज घाट घातला. तर चकुल्याच म्हणतात, कोण चकोल्या चकुली असं काय नाही, चकुल्याच म्हणतात. तर आमचा तर तो शब्द आहे. तर पातळ एक अशी चपाती लाटून घेतली, म्हणजे घडीची नाही, अशी साधी प्लेन चपाती. आणि बघा इकडे या पद्धतीने सुरीने सगळे कट मारून घ्यायचे आहेत. असं लांबडे कट मारून हाताने तोडल्या तरी चालतात, पण मी आता हाताने तोडत नाही बसत, एवढ्या एवढ्या तर आहेत म्हणून म्हटलं हे चौकोन असे करून घेतले, म्हणजे शंकरपाळीप्रमाणे अशा पद्धतीने बघा करायचं. आणि आता दुसरा गोळा पण या पद्धतीने करून घेते. एकदम टेस्टी हेल्दी ऑप्शन आहे, खरं सांगते. आणि ना ज्याच्यात करतात त्यांच्या मुलांना आवडतच असतील. आणि मी अगदी थोडीशी चटणी टाकली, त्याच्यामुळे आदिती अनुष्काने सुद्धा त्यानंतर आवडीने खाल्लेल्या होत्या. तर आता बघा दुसरा गोळासुद्धा असा कट करून त्याच्यात टाकलेला आहे. आणि ना आत्ता संध्याकाळी आता मी आणि पोरीच खाणार आहे, त्याच्यामुळे ना मी थोड्याशाच बनवलेत, नाहीतर मोठं टोप ठेवला जातो. तर माझ्या माहेरी माझी आई बघा या पद्धतीने करते, म्हणजे ना कणिक घट्ट अगदी मळायची, एकदम घट्ट चकुल्याला कणिक लागती बरं का. तर ती कणिक अशी मळली की त्याचे छोटे छोटे गोळे हातात घ्यायचे आणि हातानं अशा चकुल्या करायच्या. ही पारंपरिक पद्धत आहे ताईंनो चकुल्याची. आणि तेलावरती मी इथं पिठावर एबाव दाखवते तुम्हाला, पिठावरती नाहीत करत ते, ते पण मी थोडंसं 2-3 करून दाखवलं. त्याला ते स्टॅमिना, त्याला ते करणारं वेळेचं मोठं माणूस पाहिजे आहे. नाजूक पातळ असं तेलावरती गोळा घ्यायचा आणि हातावर दाबून दाबून तो एकदम पातळ करायचा आणि त्या चकुल्याची चव तर वेगळीच लागते बघा. तर इकडे आता सगळंच बघा कणिक संपवून टाकली आणि बरोबर म्हणजे त्या पातेल्यात पण व्यवस्थित अशा छान झालेल्या आहेत. आणि अगदी एक 5-7 मिनटं शिजू द्यायच्या आहेत, शिजून द्यायच्या आहेत चांगल्या, कच्च्या ठेवायच्या नाहीत, नाहीतर मग कसं तर लागतं. एक 5-10 मिनटं शिजल्या की त्याच्यात कोथिंबीर टाकली आणि नंतर गार होईल तशा त्या अगदी घट्ट होऊन बसतात, एकदम घट्ट, त्याच्यामुळे गरम गरमच खायच्या. आणि आता बघा त्याच गरम गरम खायला घेतलेल्या आहेत. तर भाताबरोबर कोण खातं, कोण नुसत्याच चकुल्या खातं, आम्ही सगळी भाताबरोबर खातो. म्हणजे चकुल्या घेतो, थोडं त्यात तूप टाकलेलं आहे, तूप चकुल्या भात हे कॉम्बिनेशनच छान आहे. तर अशा पद्धतीने आजची साधी सोपी रेसिपी. सगळं आवरलं, सगळं झालं, 9 सव्वा 9 वाजले. आणि आता बघा ह्या टाईमपर्यंत संध्याकाळचं मी सगळं आवरून घेते, कारण बिग बॉस बघायचा असतो. A to Z episode मी सगळे बघितलेले आहेत. आणि सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय आणि गुड नाईट.